हा देश लुटला जातोय काँग्रेसच्या राज्यामध्ये फक्त तो व्याज घ्यायचे किंवा इन्कम टॅक्स घ्यायचे अरे हराम फरक अठ्ठावीस टक्के घेतोय आणि हे चालले कुठे पैसे आणि तिसरं राज्य आहे छत्रपतींचा महाराष्ट्र <स्थाँगा> दिल्ली पुढे झुकला नाही दिल्ली पुढे वाकला नाही आणि कायम दिल्लीला दिल्ली महाराष्ट्रामध्ये शरण यावं लागला आमच्या मातोश्रीला आज दिल्ली घाबरते नमस्कार मी संजय भालेराव शहापूर गजालीत आपले स्वागत आहे घडवण्यासाठी उन्मत्त झालेल्यांना अदल घडवण्यासाठी आणि लोकशाहीच्या संरक्षणासाठी जमलेल्या तम माझ्या तमाम शिवसैनिक बांधवांना बेड़ यासाठी आहे बेड़ तर फोकलेल्या पेडिकाला वाटलं आपण बैल झालो आता बेडूक तुम्हाला माहित रा भाजपा भारतीय जनता पक्ष दोन खासदारांचा पक्ष आता बेडकाला वाटतय का आपण भुगलोय या बैलाला बेसन घालण्याचं सामर्थ्य फक्त बाळासाहेबांच्या शिवसैनिकामध्ये म्हणून ऐंशी आमदार जातात काँग्रेसचे घेतात राष्ट्रवादीचे घेतात आणि एक आमदार असलेल्याचे पण घेतात तरी बाळासाहेबांच्या शिवसेनेची भीती वाटते ही पोलिसांनी नोटीस दिली अशा नोटिसांनी आम्हाला बरेच सवय आहे पण साहेब पहिल्यांदा नोटीस आल्यात अशा प्रचाराच्या सभेमध्ये कारण कधी हे अशा पद्धतीच्या नोटीस वर्ष राजकारण केले एकोणीसशे पंच्याण्णव पासून पहिल्यांदा मी बघितलं का सभेमध्ये नोटीस येते बरं तुम्ही बऱ्यापैकी आमचं रेकॉर्ड वगैरे करा काय हरकत नाही त्याच्यामध्ये ज्या बऱ्याच काही तुम्ही लिहिलेत कल्म तो जर आचारसंहितेचा भंग असेल तर आम्हाला तो करावा लागेल मला गुन्हे दाखल करायचे असतील तर करा पण मला सांगा आचारसंहिता ज्या दिवशी लागली ना मित्रांनो त्याच्या दुसऱ्या दिवशी वैश्यवाणी समाजामध्ये भाजपचा मेळावा झाला त्याची परवानगी घेतली होती तो आचारसंहितेचा भंग नव्हता त्याची केस केली का तुम्ही ते सांगा ना आम्हाला निवडणूक आयोगाला वाटतं की दादागिरी चालली वाटतं की हवी जेव्हा केस करायच्या हवे जेव्हा नोटिसा पाठवायच्या हवे तेव्हा ना हात घ्यायला तर अरे परवा आमचे ते कीर्तिकार सावंतचा लेख उभा राहिला त्याच्यात ऐंशी वर्षाचा म्हातारा पक्ष बदलतो जागा बदलायला आता त्यांनी एक ठिकाणी जागा शोधायला पाहिजे होती साहेब साहेब दोनशे जागा असते ती ती जागा स्मशानभूमीतून जा जी पक्ष बदलतो त्याचा लेख केव्हा उभा राहतो त्याच्या घरात चौकशी राहतो अरम खरं मग बापाच्या कमवलं आहे तर मग बाप कसा साजू म्हणजे प्रत्येक आमचा कोकणात आमदार जो उभा राहतो आता तो बाळाबामा उभा राहिले उभा राहिला म्हणून दुसऱ्या दिवशी गोडाउनवर आधाड मित्रांनो आपल्याला जागा राहायला लागेल ह्या झाडी आता वरच्यावर पडतात खालच्यावर पडलेल्या धाडी आपल्याला दिसत नाही माझ्या खिशामधला पैसा बघा अठ्ठावीस टक्के जीएसटी एक एकच टॅक्स पद्धती आणणार होते ना, ना मोदी एक टॅक्स पद्धती आणणाऱ्या माणसाने अठ्ठावीस टक्के जीएसटी केला आणि इन्कम टॅक्स कमी झाला का इन्कम टॅक्सची फाईल म्हणते का सगळ्या पद्धतीचे टॅक्स चालू आहेत टोल टॅक्स पासून सगळे टॅक्स चालू असताना मोदी खोट बोलत नाही हा देश लुटला जातोय काँग्रेसच्या राज्यामध्ये फक्त तो व्याट घ्यायचे किंवा इन्कम टॅक्स घ्यायचे अरे हरम खरं अठ्ठावीस टक्के घेत आहे आणि हे चाललेत कुठे पैसे जर आज जी पीडब्ल्यूडी आम्ही विकास केला असं म्हणतात गावागावात ते दरोडाने पण वाटली बरीच आणि तुम्हाला सांगतो आपल्याला दिली असतील तर घ्या तुम्हाला मिळालं काही लोकांना घ्या पण दरोड्याच्या बरोबर जायचं नाही हे लक्षात ठेवा आता भूमिका आर आणि पार आधी इधर आधी उदर चालणार नाही मला अशोक आला तो अभिनंदन मस्त काम आहे जे गेले होते ते आमचे ते गेले होते ते खोडमोडाला गेले होते मान्य ना आता जायचं नाहीये आता दरोडा आपला नाहीये दरोडा त्या बाजूला गेलाय त्याच्यामुळे मगाशी बोवा वगैरे जे आपण सगळ्यांनी सांगितलं ना त्याच्या आधी दादा होते आम्ही मातोश्वर जाऊन आलो आता नवीन होईल बरोडा आणि रेरोडा चालणार नाही ना आणि निवडून ना ना राहण्याची चिंता करायची नाही हे आहेत ती ताकद हो म्हणून आता सुद्धा राष्ट्रवादी किंवा आणते आता दादा आमच्या व्यथा पण आहे आता प्रचाराला सुरुवात झाली काही लोकांचा डाव आहे म्हणजे दुसऱ्याच्या मांडवात आपल्याला लावून घेता येते का बघायचा कळलं का तुम्हाला आता निवडणुकीचा लोकसभेचा खर्च आहे आपल्या पत्रिका वाटचा आल्याचं बघायचा विचार आहे काही लोकांचा हे चालणार नाही त्याच्यामुळे शिवसैनिकाच्या दारात आम्ही जाऊ त्या ठिकाणी आमची प्रचार यंत्रणा विशिष्ट असताना ताकदवर असताना आज आमचा कार्यकर्ता आमचा बाळाधांगेला विचारणार आहे खाडे साहेब आम्ही कोणीच नाही प्रचाराला बघतीच माणसं सुरू आहे बाळामामांचं काम आमच्या आम्हाला तर करायचंच आहे करायचं याच्यासाठी आहे का त्याला गाडायचंय म्हणून याचं करायचंय हे पण काय बाळ एन सी वगैरे काय आम्हाला फार जवळचे होते असे नाही पण महायुती झाले ना ती महायुती आपल्याला पाळायला लागेल त्यांच्यापेक्षा जास्त पाळू त्यांची दात कमीच आहे आणि लढते कोण हो महाराष्ट्रामध्ये तीन देशामध्ये तीन राज्यांना पराक्रमाचा इतिहास आहे एक बंगाल आहे तुम्ही बघा बंगालमध्ये जो पण बंगालमध्ये आतापर्यंत पश्चिम बंगालमध्ये सत्ता कोणाची होती कम्युनिस्टांची सत्तेच्या विरोधात बंगाल लढला दुसरं राज्य आहे पंजाब आणि तिसरं राज्य आहे छत्रपतींचा महाराष्ट्र दिल्ली पुढे झुकला नाही दिल्ली पुढे वाकला नाही आणि कायम दिल्लीला महाराष्ट्रामध्ये शरण यावं लागला आमच्या मातोश्रीला आज लागतात ऐंशी आणि सगळ्या पक्ष लागतात याच कारण मातोश्रीला दिल्ली घाबरते हा आपला इतिहास आहे आणि तो इतिहास आपल्याला जिवंत ठेवावा लागेल का म्हणू तर भाजप नये काय दाखवलं आम्हाला सांगितलं होतं साहेब स्विस बँकेमधून मी इतके पैसे आणील मोदीजींनी पत्रकार मित्रांनी हे लिहिलं पाहिजे आता तुम्ही काय लिहिता कोण नाही आलं नाही ही लढाई ना ही भाजप शिवसेना किंवा काँग्रेस राष्ट्रवादी अशी नाहीच राहिलेली ही लढाई फक्त उच्च मूल्यांची आहे ही लढाई लोकशाहीच्या रक्षणाची आहे ही लढाई देशाच्या अस्तित्वाची आहे आपना सा, काही मैल प्रदेश काबीज केल्यानंतर सुद्धा खोट्या पद्धतीने उल्गणा केल्या जातात काही मैल हो, जी काबीज केलाय आणि आपण म्हणतो पाक प्राप्त कश्मीरच्या गप्पा करतोय काय होतो रिलायन्सचा आपल्याला जिओ चा नेट आला फ्री कार्ड दिला ना मोबाईल तुम्हाला फ्री एक वर्षाचा रिचार्ज फ्री हे म्हणजे कसं झालं माहितीये का पेपसी आलं ना त्यावेळेला आपल्याकडे ती याची बा बॉटल विकायला मिळायची पार्लेचं प्रॉडक्ट होतं गोल्ड स्पॉट होता किंवा लेमन होता तर पेप्सी येण्यापूर्वी त्या पेप्सीने अशी जाहिरात केली की वा। वा पेप्सी कोक प्या आणि चांगली पोरकी गाडीवर हिरवा अशा जाहिराती होत्या ना आणि त्या वेळेला पेप्सीपेक्षा कोक स्वस्त केला मग सव्वा दोन रुपयाला पेप्सी होती आणि कोक होता त्यावेळेला पावणे दोन रुपयाला आपल्याला सगळ्यांना वाटलं का कोक पेला पाहिजे पण भेटते कार्यक्रम काय झाला आज दुधापेक्षा कोक पेप्सी माग आहे आणि म्हणून रिलायन्सनी तुम्हाला फसवलं आधी फुकर दिलं आणि आता सगळ्यात मोठा रिचार्ज कोण करतोय आपण करतोय सगळ्या कंपन्या बीएसएनएल बंद केली कोणी केली अरे स्वदेशीच्या वाता करणारी भाजपा बीएसएनएल राष्ट्राची संपत्ती बर्बाद करते बंद करते कंपनी हे बोललं पाहिजे ना तुम्ही तुम्ही बोलता काय बाळा बाबा कपिल पाटील कपिल पाटील वगैरे सगळे धुयम आहेत आपल्यासाठी कपिल पाटील आम्हाला आमचा शत्रूच नाही भाजप आमचा शत्रू आहे भाजपाला करायचा असेल तर कपिल पाटला पाडावं लागेल हे आपल्याला ठरवावं लागेल हे फार मोठं संकट आहे ना टीव्हीचा रिचार्ज काय मारता तुम्ही महिला टीव्ही एक दिवस नसाल मालिका एक दिवस बघली शहीद नाही पडत अरे काहीच्या काहीच रिचार्ज झाला का डबल टिबलचा मोबाईलचा रिचार्ज वाढला पोरण्यात एक वर्षाचा जो कोरोना काय आला ते सगळ्या पोरांच्या हातात मोबाईल गेलो साहेब आता त्या पोराला झोप लागत नाही तिला सांगायला लागत नाही भाऊ बाबा झोप वाईल मोबाईल तिला कसं बरोबर झोपतोय तिला फक्त फक्त झोपतोय हे हे तुम्हाला चुकीच्या दिशेने घेऊन चाललेलं आहे प्रचंड महागाई आहे ना आपण त्याच्यावर बोललं पाहिजे ना इतकी भरमसाठ महागाई देशामध्ये कधी नव्हती एक सामान्य माणूस अहो आता घेतो पेस्ट घेतो प्रत्येक माणूस त्याच बघतो तू गरीब आहेस आज देशामधल्या उद्योगपतींची कर्ज माफ केली जातात आणि आमचा शेतकरी आमचा पन्नास हजार जो रेग्युलर भरतो त्याला मिळाले का पैसे भाव मिळाला का भाताला म्हणजे तुम्हाला खात्री न इतका पैसे उत्पन्न देऊन शेतकऱ्याचा विचार केला खतांचा भाव तिप्पट झाला ना साहेब युरियाची गोड बघत काय महागाई प्रचंड महाग आहे याच्यावर का बोलत नाही आपण आमचा गोडेचेलचा भाव काय होता आज आम्ही गोडेचेलचा बजेट बिघडला अरे कितीतरी घरातली बायका नवऱ्यांच्या विरोधात भांडायला लागल्यात घराघरामध्ये कलह बाजला हा कलव वाजवणारा मोदी घालवायला लागेल आपल्याला म्हणून तुम्हाला सगळ्यांना ही लढाई वेगळी लढाई ही लढाई बाळासाहेबांच्या शिवसैनिकाची आहे आणि तो बाळासाहेबांचा शिवसैनिक कोणाच्या विरोधात लढतो तो शहा आणि मोदींच्या विरोधात लढतो आज आपला महाराष्ट्र काय बदला घेतोय ते काय आमच्या महाराष्ट्रावर सला अख्खा महाराष्ट्र विकायला लिहिला आणि महाराष्ट्रावर प्रेम करणारी माणसं म्हणतात म्हणजे सगळ्या कंपन्या विकल्यात की आमच्या आमच्या सगळ्या प्रोजेक्ट विकले आमच्या नोकऱ्या गेल्या आज बेकारीचा रेट काय कशा का म्हणजे सगळ्या घरामधून तुम्हाला सांगतो मुलं शिकवायची तरी काय शिकवायची जर नोकऱ्याच राहिल्या नसतील इतकी प्रचंड बेकारी असेल अरे राहिल्या तर राहिल्या आमची पोरं एम पी एस सी होतील सगळ्यांनी आता त्यांनी ते युपीएससीचे क्लासेस काढले अरे भाऊ सांभरे त्या मोदी साहेब आता जे पद्धत आहे सरकारमध्ये ते डायरेक्ट वागतात ना जात बघून भरतात आमच्या इथली आमच्या इथली एका विशिष्ट ती मुलं मंत्रालयात काम करतात आर एस एसच्या नावाखाली मंत्रालयात मंत्री बसत नाही भाजपचा तुम्ही बघा भाजपचा मंत्री घरी बसतो आणि तिथं आर एस ची माणसं काम करत आहेत सरकार भाजपचा मंत्री चालवत नाही आर एस सरकार चालवत आहे आणि म्हणून देशाला नुसतं हिंदू धर्म अरे मग ब्राह्मण कुठे लिहितो हिंदू ब्राह्मण अमित आहे काय गुजराती आहे तो कुठं गुजराती हिंदू आहे का गुजराती हिंदू आहे का मग हे का आपल्याला सांगतात हिंदुत्व त्या वेळेला आम्ही शुत्र असतो त्या वेळेला आम्ही वैश्य असतो व त्या वेळेला हिंदू आम्ही कान असतो ज्या वेळेला आमच्या वे हक्काचा विषय येतो म्हणजे फसव्या गोष्टींना आम्हाला धर्माच्या नावाखाली आम्हाला चुकीच्या वेगळी गोष्टी शिकवल्या जातात आणि आम्हाला विविध म्हणजे आमच्यामध्ये आमचं मेंदू खराब केला जातो आम्हाला आता राम शिकवला गेला हे सगळं आम्हाला कापण शिकवलं जात आहे मग तुम्ही तुम्हाला खरं म्हणजे तुम्ही आहेत ना त्याचे फक्त आता मला मध्यंतरी ट्रोल केला पण ट्रोल कोणी केला ज्याने आयुष्यभर कधी रामाला अरे आम्ही विटा त्या अयोध्येला भेटा त्या पुजल्या ना पहिले एक्क्याण्णव एक साली ते पुजणार आम्ही आहोत तुम्ही नव्हते तेव्हा हिंदू तुम्ही तुम्ही त्या वेळेला दुसऱ्या पक्षात होत्या बारक्याण्णव आता तुम्हाला अचानक हिंदुत्व लक्षात आलं अरे मला त्या विटा संडासला लावल्या ना भाजपनीच्या विटा विठा कुठे ठेवल्या सगळे विरुद्ध लढतोय आपण शिवसेने म्हणून आपल्याला आता लढावं लागेल आणि लढाव बघा जात त्यात हा विषय आता येतोय खरं म्हणजे मला सांगा साम्रेंच लढणं उचित आहे का सामरेना वाटतय की कपिल भाजपला हरू शकतो किंवा इकडं म्हणजे तुम्ही शक्तीच विभाजन का, का करता बरं सामरेंचा स्वतःचा पक्ष काढलाय सामरेंनी तुम्हाला माहितीये आहे का अनेकांना माहित आहे सामरेंचा स्वतःचा एक पक्ष रजिस्टर्ड आहे सात आठ महिन्यापूर्वी वर्षभरापूर्वी त्यांनी एक पक्ष काढलाय मग त्या पक्षातून काय नाही लढले सामरे सामरे भाजपमध्ये जाऊ शकत होते ते तिकीट मागत होत सामरे ह्या बाजूला पण येऊ शकत होते मग सामरे आल्यानंतर त्या बाजूला जाऊ शकत नाही याची गॅरंटी आहे का सेवा म्हणून खूप चांगला आहे कौतुक आहे सेवा म्हणून त्यांच्या कामाचं आम्ही कौतुक करू पण एक राजकीय नेता म्हणून त्यांचं काम निश्चित भूषणावं नाही त्याचं कारण आहे ज्या वेळेला शरद पवार आपल्या गावात आले शापूरला त्यावेळेला हजारो गाड्या आल्या होत्या इथे साम्रीच्या आल्या होत्या का नव्हत्या हजारो गाड्या शरद पवारांच्या नंतर मध्ये गेले भाजपमध्ये गेल्यानंतर शिंदे गटात गेले सामरे रोज म्हणजे ही दिसत न आणि म्हणून तुम्हाला आम्हाला सांगितलं जाते का जातीच्या नावाखाली मतं द्या आता तर ह्या राष्ट्रात आपण गोष्टी आपल्याला थांबवाव्या लागतील म्हणून आज बोललं पाहिजे म्हणून तुमच्यासाठी तुम्हाला प्रचाराची दिशा कळली पाहिजे काय प्रचार केला पाहिजे का भाजपा संपली पाहिजे भाजप नाही संपली तर लोकशाही धोक्यात आहे आणि आमची नाही पहिल्यांदा वार केला तो पत्रकारांच्या संपवला पत्रकारांनी सांगावं ना पत्रकार का लिहित नाही त्याच्यावर मीडिया पहिल्यांदा संपवला पहिल्यांदा त्यांनी काय केलं लोकशाही मधला घातक गोष्ट त्यांना वाटली का मीडिया म्हणून पहिल्यांदा जो वाला जो आपला बाजूला लिहित नाही त्याला पहिल्यांदा नोकरीवरून काढा पण नोकरीवरून काढला ऐकत नाही पत्रकार ना। मग घ्या आज मेन स्ट्रीम मीडिया जातोय आणि म्हणजे पहिल्यांदा तुमच्यावर हल्ला केला पत्रकार पत्रकारितेवर तुमच्या स्वायत्ततेवर तुम्ही ज्या ज्या वेळेला चांगलं लिहिता खरं लिहिता त्याच्या वेळेला रस्त्यात तुडवले जातात ही लोकशाही आहे आणि आम्ही बोललो आमचा पदाधिकारी बोलला तर त्याची अडचण फसवणूक होते म्हणून आपल्याला लढावं लागेल यासाठी आम्ही नाही नुसते लढणार तुमची साथ आम्ही पत्रकारांनी लढावं लागेल विकला जाऊ शकतो बदलू शकतो तो कोण आहे ठीक आहे आमचा अज्ञानी माणूस कदाचित बदलेल पण जो सुमे आहे जो समाजाला दिशा देतो जो समाजाला रस्त्यावर चांगली मार्ग दाखवतो त्या पत्रकार बंधूंनी आज या घडीला महाराष्ट्राच्या हिताचं काय आणि महाराष्ट्राच्या रक्षणासाठी काय करावं लागेल ते केलं पाहिजे आज देश संकटात आहे ना साहेब दोन छत्रपतींनी कधीतरी गुजरात सुरतवर वर हल्ला केला आरामखोर रोज आमच्या मुंबईवर हल्ला करताय रोज आमची लूट चालली बारा एकदाच सुरत लुटली आज मुंबईची लूट चालली आहे आम्ही बघायची मराठी माणूस नागावला जातोय आम्ही बघायचा एक दिवस असा येईल बाळ उद्धवजी म्हणाले एक दिवशी खेद्याने म्हणायला उद्धवजी का तुम्हाला सांगतो पुढची निवडणूक होणार नाही आणि परिस्थिती तशी आहे लोकशाही मला पंचायत समिती पाहिजे जिल्हा परिषद पाहिजे कशाला बोडक्याला पाहिजे ती राहणारच नाही जिल्हा परिषद पंचायत समिती असती वा रशियामध्ये काय झालं आता रशियामध्ये ते घडतंय तो एकाच पक्षाची निवडणूक होते एकाच पक्ष लढतो तो दुसरं दुसरा दुसर दुसर तो मुटका माणूस तो एकदम हा ते नी त्याचा देश कळते कोरिया कोरियामध्ये निवडणूक होत नाही आता मोदीच्या राज्यात तू उभा राहिला ईडी झाल्या इतके त्या बाजूला घेतले त्यांच्या प्यायला पैसे नाही त्याने ईडीची चौकशी केली पाहिजे पहिल्यांदा हो एका शेतकऱ्याला ईडी लावली शेतकऱ्याला म्हणजे यांच्या या ईडीच्या आता हा इलेक्ट्रिकल बॉन्ड घोटाळा म्हणजे काय हरपखोरीचा एक उत्तम नमुना तुम्ही बघा काय झाले बघा पैसे कशात खायचे लाज असते ना पैसे खाणार पण विचार करतो कशात खाल्ले पाहिजेत तर कोरोनाची लस आहे ना तिच्यात पैसे खाल्ले आराम खोराने म्हणजे किती बदमाशी घोटाळा झाला ना आपल्याला माहित आहे पत्रकार मित्रांना कोरोनाची तो सायरस प्रणावाला त्यांनी लस लस बनवली त्या लसीच्या बदल्यात इलेक्ट्रिकल बोर्ड मध्ये पन्नास करोड रुपये घेतले भाजपने बरे हे पैसे भाजपलाच का जातात भाजपची चौकशी का नाही होत इतक्या करोड रुपये कंपन्या अशा आहेत का ज्यांच्यामध्ये ज्यांची औषधं बंद करायची होती म्हणजे अठ्ठावीस कंपन्या ज्यांच्या औषधं घातक आहेत ते पण कोणती औषधं हृदयाची औषधं मुख्य आजारावरची औषधं ज्या आहेत ती घातक औषधं बंद करायची होती त्याच्यामुळे अधिक आजार वाढले जीव जात आहेत माणसं मरतायत त्या कंपन्या अठ्ठावीस कंपन्यांच्याकडनं पैसे घेतले आणि त्यांना इलेक्ट्रिकल बॉन्ड मधून त्यांच्याकडनं हजारो करोड रुपये घेतले आणि त्यांना परवानगी दिली अरे माणसांची म्हणजे तुम्ही मूर्दांचे मूर्दांनाय अनेकांना नपुसकत्व आलंय अनेकांना मोठमोठे आजार झाले हे मेडिकल शास्त्र ना तुम्ही पण ऐकलं असेल ना आणि सायरस बोलाय मला जगामधला सहावा श्रीमंत बनला एका वर्षात एका वर्षात साईराज पुनावाला देश जगामधला सर्वात श्रीमंत बनतो आपल्या देशातला ही ही खंत नाही आहे तुम्हाला अशी भाजपात राहणार आहे आपल्याला हे अच्छेदेत ना खाणे दूंगा ना खाऊंगा अरे भ्रष्टाचाराचा कमालीचा प्रश्न नाही आठ आठ टक्के एखाद्या कामाच्या मंजुरीचे मी चला काँग्रेसच्या राज्यामध्ये एवढे वर्ष काढली कधी पैसे द्यायला मंजुरीला पैसे द्यायला लागत नव्हते तुम्ही पण सांगा कोणी असं अनेक जण आपण याच्यामध्ये काम केलं मंजुरीला काँग्रेस पैसे घेत ठाणे जिल्हा परिषदेमध्ये एक मुख्यमंत्री ठाणे जिल्ह्यात आणि दुसरा ते बांधकाम मंत्री ते चव्हाण आता ते एकमेकांची घुसली तिथं काय लागले कल्याण ते आपल्याला बघायचे आहे पण तुम्हाला माहित असेल दोन एक बांधकाम मंत्री सर्वजण बांधकाम मंत्री आणि एक मुख्यमंत्री पीडब्ल्यूडी ला शून्य पैसे या वर्षामध्ये पीडब्ल्यूडीचा ठेकेदार रडतो अडीचशे काम आली तीसशे काम आली नारळ फोडले रस्त्याचे उद्घाटन झाली पुढच्या वर्षी यांच्या शिवाय बायका ठेकेदारांना त्याची बिल होत पैशाच नाही अरे चार वर्षापूर्वीच बिल बला आता भूषण भेटला शेलवले चार वर्षापूर्वीच सत्तर लाखाचं बिल आदिवासी उपयोजनाच त्याचं बाकी चार वर्षाच सरकार म्हणतं आम्ही पैशावाले भरपूर पैसे विकास करतो हो। आता मला सांगा भूषणचं ठीक आहे हो पण ज्यांनी यंदा ठेकेदार झाला आहे तो भाजपचा कार्यकर्ता आता त्यांनी हालत लावली होती त्याच्या वेळेला बायको सोडून जाईल त्याची आता ही परिस्थिती आहे आणि म्हणून या परिस्थितीच्या विरोधात आपल्याला लढावा लागेल आणि आपल्याला सगळ्यांना दादा तुम्ही पण आमच्या कार्यकर्त्याची विनंती मान्य करा आम्ही दुसऱ्याच्या आणि आपल्याला काय आपल्या याच्या मांडवत आपल्याला आपलं लगीन लावायचं आपला मांडव आपला बाजा आपला आणि लग्न पण आपलं त्याच्यामुळे ताकद समर्थ आहे इथे गोळाकाराला लागत नाही आणि तुमच्यावर आपला विश्वास आहे हा खुद्दारीचा मांडव आहे इथं गद्दारीला सरा नाही आणि म्हणून विजयाची खात्री आहे महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत दिल्ली घाबरली ती महाराष्ट्राला घाबरली आणि औरंगजेब काही वर्ष महाराष्ट्रात सगळी दिल्ली सोडून ज्याच्या अफगाण अरबस्थान ज्याची सत्ता होती तो औरंगजेब महाराष्ट्रात येतो का तर मराठ्यांचं राज्य म्हणजे छत्रपती गेलेत संभाजी पकडले तरी सुद्धा औरंगजेब येतो आणि मराठ्यांचं राज्य संपलं पाहिजे असं म्हणतो त्याला महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या राज्याची भीती होती महाराजांच्या विचाराची भीती होती आणि तो विचार तुमच्याकडे आहे म्हणून आज दिल्ली खबरते आणि ह्या महाराष्ट्राची परंपरा अशी आहे का औरंगजेब आला खरा पण याच मातीत गाडला गेला आहे म्हणून आदिल शाह काय अमित शाह काय ही पब्लिक ही शिवसैनिक गाडल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो गैरसमज सोडून द्या कोण म्हणतो मी कपिल पाटला तर फाउंडेशन मध्ये होतो साहेब एकच एक कोरोनाची साथ आणि लोकांना मदत करणे हा हा, हा एकमेव उद्देश त्यावेळेला कपिल पाटीलंच्या कोरोनाचा त्या फाउंडेशनचं काम फाउंडेशन नव्हतंच का ती करोनाची मदत केली कुठे पत्रकार तुम्ही लेबल पाहिलं का कधी माझं व्हिजिटिंग कार्ड का पाहिलं का मग तुम्ही कशावरून म्हणता हो। हे तुम्ही जे षडयंत्र करताय ना आपल्याच माणसाला बोलण्याचं हे थांबवा आज भाजपच्या विरोधात मी बोललोय फार वेळा या तालुक्यामध्ये ज्या ज्या वेळेला बोललो त्या त्या वेळेला मी बोललोय या तालुक्यामध्ये ज्या ज्या वेळेला शिंदे गटाच्या विरोधात बोललोय त्या त्या वेळेला मी बोल आणि तुम्ही आमच्यावर शंका घेणार आम्ही काय काय भोगतो ना तर आम्हाला माहिती आमच्यावर काय काय टीका होतात हे सगळे होत असताना आम्ही जर लढतोय ना तर फक्त तुम्ही साथ द्या आपल्याला नवा इतिहास घडवावा लागेल माड्या मामाला निवडून आणावं लागेल राष्ट्रवादीचा दावा करील आमची ताकद आहे ती आम्हाला माहित आहे सगळी मापा आम्हाला माहित आहे त्याच्यामुळे मीटरवाल्यांशी लागू नाही कोणी त्या विषय संपवा त्याच्यामुळे आपलं तिकीट विधानसभेचं आपण खात्री बाळगायची आणि आता बाकी सगळं विचारायचं एकच काम करायचं महाविकास आघाडी जिंकली पाहिजे लोकशाही टिकली पाहिजे आणि हुकुमशाही गाडली पाहिजे याकरता मी मतदान करतोय मी उद्धवजींचा सैनिक आहे आणि त्यांच्या उलावर बसतोय इतकं निश्चय करूया जय हिंद जय ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शापूर गजाली धन्यवाद